नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये latest update पाहणार आहोत. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे M B B S B D एसचा महाराष्ट्रातील राऊंड लेट होण्याचं प्रमुख कारण एम सी सी मार्फत जो ऑल इंडियात M B B S B D एसचा round होत असतो पूर्ण भारताचा, त्याचं तारीख एक्सटेंड होत आहेत. जसं की फर्स्ट राऊंडला जवळपास सात वेळेस एक्सटेंड झाली होती, तर या राऊंडला पण एक्सटेंड होण्याचं कारण म्हणजे नवीन कॉलेजला काही मान्यता आणि त्याचबरोबर एन आर आय डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन आणि त्याची जी यादी येणार असते अगोदर पब्लिश होती, ती यादी यायला लेट होत असल्यामुळं परत एम सी सीने डेट एक्सटेंड केलेली आहे आणि एम सीचा second round M B B S B D एसचा late होत असल्यामुळं महाराष्ट्रातला राऊंड पण M B B S B D एसचा late होणार आहे आणि जवळपास याचं परत रिशेड्यूल येईल कदाचित स्टेट लेवलचं प्रक्रिया राबवायचं, पण अठरा सप्टेंबरच्या जवळपास महाराष्ट्राचं नोटिफिकेशन येण्याची शक्यता आहे M B B S B D एसची. याचबरोबर अजून एक महाराष्ट्र राज्य सरकारने ज्यांना बी एच एम एस करायचं आहे त्याला अलोपॅथी अलाउड असं करता येईल असा पाच सप्टेंबरला एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्याच्या विरोधात महाराष्ट्रातली I M A संघटना ही यांनी अठरा सप्टेंबरला संप पुकारलेला आहे. तर याचं भवितव्य कळेल, पण बी एच एम एस कोर्सला सुद्धा बी एम एसप्रमाणे अलोपॅथी अलाउड करण्याचं महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे. त्यामुळे आपण कोर्स करता वेळेस ज्यांना पण आता बाहेर राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात भेटत नसेल अशा विद्यार्थ्यांनी कमी मार्कवर जे कॉलेज अवेलेबल आहेत कमी फीवर, ते एम पी राज्यामध्ये B M S B H M S ज्यांना करायचं आहे पंधरा लाखापर्यंत टोटल फी पडते इथं. आणि इथे रजिस्ट्रेशन चालू आहे अकरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान आपण इथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे ज्यांना बाहेर राज्यात कमी फी कमी मार्कवर ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना पण महा महाराष्ट्राच्या बाहेर यू पी स्टेटला बी एम एस कोर्स करायचा आहे किंवा B H M S course करायचा आहे करायचा आहे तिथं दहा ते अकरा लाखापर्यंतच B M S B H B H M S तर सहा लाखापर्यंत, पण बी एम एस अकरा लाखापर्यंतच होते. त्या ठिकाणी दहा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरपर्यंत आपल्याला याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येते. एम पी आणि यू पीचं रजिस्ट्रेशन चालू आहे, यामुळे आपण रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि कर्नाटक राज्याचा सेकंड राऊंड लागलेला आहे, इथे एकशे चौवेचाळीस मार्कापर्यंत बी एम एसला विद्यार्थी लागलेले आहेत. तर या पद्धतीत महाराष्ट्राचा पण B M S B H M एसचा round लागलेला आहे आणि जो बी एस सी नर्सिंगचा राऊंड लागलेला आहे त्याचे जॉईनिंग चालू आहे. त्याचबरोबर ज फिजिओथेरपी कोर्स फर्स्ट राऊंडचे चॉईस फिलिंग चालू आहे चौदा सप्टेंबरपर्यंत आणि B M S B H M S B M S या कोर्सच्या राऊंडला जॉईनिंग ही सतरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांनी करायचे आहे. याची round प्रक्रिया कशी आहे, ज्यांना कॉलेज मिळाले म्हणजे M B B S, B D S, B M S, B H M S, B M S आणि बी पी टी एच या सर्व कोर्सला राऊंड प्रक्रिया समान आहे, ऑल इंडियात पण आणि स्टेटमध्ये. यामध्ये महत्त्वाची राऊंड प्रक्रिया, पहिला round free exit. Free exit म्हणजे मिळालेले कॉलेज तुम्हाला जर योग्य वाटत नसेल तर काही करायची गरज नाही, तुम्ही घरी थांबलात, काही नाही प्रक्रिया केली तरी चालते. मिळालेले कॉलेज तुम्हाला हाताशी धरून पुढं जायचं असेल तर मिळालेल्या कॉलेजला पूर्ण जॉईनिंगची म्हणजे डी डी देणे, त्या कॉलेजची फी, तसेच ओरिजिनल डॉक्युमेंट, झेरॉक्स आणि सो सोबत ॲडमिशनला विद्यार्थी. फक्त महाराष्ट्र स्टेटला जॉईनिंगला जाता वेळेस जॉईनिंग झाल्यानंतर रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यातील पुढील राऊंडला तुम्हाला चॉईस फिलिंग करता येत असते थर्ड राऊंडपर्यंत. फर्स्ट राऊंडला जर जॉईन झाला, रिटेन्शन नाही दिला तर पुढच्या राऊंडला जाता येते. परत सेकंड राऊंडला कॉ फर्स्ट राऊंडचं कॉलेज बदललं, परत तिथले डॉक्युमेंट, डी डी सर्व जशाला तसं तुम्हाला रिटर्न भेटतं आणि परत मिळालेल्या कॉलेजच्या नावाने डी डी फक्त चेंज करावं लागेल, परत जॉईनिंग करायचं, परत रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, परत थर्ड राऊंडसाठी परत तुम्हाला फ्रेश चॉईस, प्रत्येक राऊंडला फ्रेश चॉईस करावं लागणार आहे. चॉईस फिलिंग, पहिली चॉईस फिलिंग ही झिरो होत असते, त्यामुळं प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग आहे. पहिला राऊंड free exit आहे, सेकंड राऊंडला मात्र free exit महाराष्ट्रामध्ये free exit घेताल तर तुमचं डिपॉझिट नाही आहे, तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल आणि री रजिस्ट्रेशन थर्डला करावं लागेल. ऑल इंडियात मात्र तुमचं जे पण डीमचं दोन लाखाचं असेल, ऑल इंडियाचं दहा हजार पाच हजाराचं डिपॉझिट असेल ते जप्त होतं आणि तुम्हाला री रजिस्ट्रेशन करावं लागतं थर्ड राऊंडला जर सेकंड राऊंडला जॉईन झाला ना. थर्ड राऊंडला मात्र महाराष्ट्रात पण ऑल इंडियात पण सर्व कोर्सला जर मिळालेल्या कॉलेजला जर थर्ड राऊंडला अलाउड झालं आणि मिळालेल्या कॉलेजला जॉईन नाही झाला तर तुम्ही ऑल इंडियात जर असं करताल तर ऑल इंडियाच्या पूर्ण प्रक्रियेतून त्या त्या कोर्सच्या बाहेर पडताल, थर्ड राऊंडला तुम्ही जॉईन नाही होताल तर. तसं स्टेटला ज्या कोर्समधून तुम्ही थर्ड राऊंडला जॉईन होणार नाही त्या कोर्सच्या पूर्ण प्रक्रियेतून आपल्या स्टेटमधून बाहेर पडायला. आणि फोर्थ राऊंड त्याच विद्यार्थ्यांना आहे ज्याला थर्ड राऊंडला कोणतंही कॉलेज अलाउड झालं नव्हतं किंवा थर्ड राऊंडपर्यंत तो विद्यार्थी जॉईन नाही. फोर्थ राऊंडचा नियम ऑल इंडियाचा असा आहे की तुम्ही फोर्थ राऊंडला जर जॉईन नाही झालात मिळालेल्या कॉलेजला तर पुढील वर्षीसुद्धा तुम्हाला त्या कोर्ससाठी तुम्ही भारतात म्हणजे ते पूर्ण स्टेटमध्येच पात्र राहणार नाही, पूर्ण भारतातल्या प्रक्रियेतच, भारतातल्या पूर्ण स्टेट राज्यात आणि भारतातल्या ऑल इंडियाच्या प्रक्रियेत. आणि स्टेटमध्ये असा नियम आहे की समजा M B B S B D S करता तुम्ही फोर्थ राऊंडला जॉईन नाही झाला मिळालेला कॉलेज तर M B B S B D एसच्या प्रक्रियेमधून स्टेटमधून बाहेर आहेत. B M S B H M एसला fourth राऊंडला म्हणजे स्टे वॅकन्सीला जॉईन नाही झाला तर त्या वर्ष पुढील वर्षी तुम्ही त्या कोर्ससाठी पात्र नाहीत राज्यासाठी. त्या ऑल इंडियाचा नियम पूर्ण भारतासाठी आहे, स्टेटचा नियम त्या त्या कोर्ससाठी त्या त्या राज्यासाठी. ऑल इंडियाचा पण पूर्ण भारतासाठी असला तर त्या त्या कोर्ससाठीच आहे. त्यामुळं तुम्ही ऑल इंडिया चॉईस फिलिंग करता वेळेस विचार करा की पूर्ण स्टेटमधून बाद होतात, M B B S B D एसच्या प्रक्रियेतून होत असाल तर त्या प्रक्रियेतून, B M S B H M एसच्या होत असेल त्या प्रक्रियेतून. आणि महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के एक बी एम एस कोर्सचा बावन्न हजाराची फी भरून रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग होती, त्याचा cutoff हा बी एच एम एसचा एकशे एक्क्याऐंशी मार्कापर्यंत आलेला आहे आणि बी एम एसचा दोनशे ब्याण्णव मार्कापर्यंत. पुढील राऊंडला परत रजिस्ट्रेशन वाढतील, cutoff वाढेल. मात्र पंच्याऐंशी टक्केचा cutoff हा प्रायव्हेट म्हणजे ज्याला सेमी म्हणतो त्याचा तीनशे एकतीस मार्कापर्यंत आला आहे. पुढील राऊंडला याचे कॉलेज पण मान्यता वाढेल आणि cutoff हा थोडासा दहा मार्काने कमी होऊ शकतो. तर पंच्याऐंशी टक्केमध्ये cutoff कमी होईल आणि पंधरा टक्क्यामध्ये वाढेल. याचा विचार करून आपल्या फीनुसार कॉलेज जॉईन करायचं आहे. जॉईनिंग करता वेळेस free exit घ्यायचं का जॉईन करायचं फर्स्ट राऊंड, याचा विचार करून आपण कॉलेज जॉईन करू शकता. धन्यवाद.